आईला त्याने जन्म नाही दिलाय, आईने त्याला जन्म दिलाय.
हा. म्हणजे आमची काय काळजी नाही, आम्हाला काळजी नाही त्यांची.
आता आई करते माझ्यासोबत. आईची औषध उद्या जाऊ.
जर उद्या नाही आलं तर बघा मग.
बघा मला काय बोलतेस, बघा गाणं आलं.
हा बरोबर आहे. त्या
गाडी बघा किती, म्हणजे मला घाई बघा किती आहे की गाडी चालू ठेवून मी असं जात होतो, जात होतो म्हणजे व्हिडिओ शूट करत होतो मला.
घाई आहे.
तर मित्रांनो आज आहे आईचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त जिंदगीमध्ये मी पहिल्यांदा साडी घेऊन आलोय स्वतःहून <laughs> आणि गजरा आहे.
ओ, मी बोललो हे काय आणलंय? ओ
ॲक्च्युली तीन दिवस झाले, चार दिवस झाले आई आमच्यामध्ये राहत नाही आहे, वेगळी राहते थोडीशी, बहिणीकडे राहते, थोडा घरचा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. तर चला आता मी घरी चाललो आहे. प्रतिभा आहे आणि आई घरी नाही आहे, प्रतिभा आहे फक्त. तर प्रतिभाला मला घेऊन जायचं आहे आईच्या वाढदिवसाला, पण कदाचित मी जाणार नाही, मी खालीच थांबेल
का असं थोडी आहे.
असंच. अरे मग स्वतःच्या मनाने गेले, तिला का कोणी बोललं नाही जा. आई आणि पप्पा दोघं पण स्वतःच्या मनाने गेले.
ठीक आहे ना, जाऊ दे ना, आई आहे ना.
नाही तसं नाही, आई आहे, आई आहे म्हणून तर आईसाठीच तर आहे सगळं.
हा मग तू तुझ्या तू आणलेस मग तूच दे ना, असं बोलतो रे.
पण मी नाही, पण ठीक आहे ना, मी आणलं, मी ते मी एवढा बोलतोय की नका जाऊ नका जाऊ, तुम्हाला पाहिजे तर आम्ही जातो कुठेतरी दुसरीकडे, पण तुम्ही नका जाऊ.
हा हा पॉइंट.
हे लोक स्वतःच्या मनाने गेले ना तिकडे. म्हणजे उद्या असं होईल की मुलांनी पळवलं घरातून, आणि मी एवढं पण बोललो की तुम्ही नका जाऊ म्हणून. पाहिजे तर मी जातो, प्रतिभा पण बोलली पाहिजे तर मी जाते, आम्ही लोक जातो, पण तुम्ही इथे राहा. हे चुकीचं आहे ना.
असं नको रे, मग परत तिला एकदम हे.
नाही प्रतिभाला वरती, अरे मग आपलं ऐकत नाही तर काय करणार. हा काय जाच होतोय, काय प्रॉब्लेम होतोय का, आरडाओरड होतोय तर ठीक आहे, माझं आपलंच ऐकत नाही. बघ प्रतिभा, आईसाठी साडी घेतली मी आणि हा गजरा आहे, ठीक आहे. काय हसते प्रतिभा, जसं काय तुझ्यासाठी घेतले.
अरे माझ्यासाठी काय आणि आईसाठी काय एकच आहे. चला.
तुझ्यासाठी काय ना काय घेत असतो ना, आईसाठी कधी काय घेत नाही. तुझ्यासाठी एक असेल पण माझ्यासाठी लाखातून एक आहे असं.
हा हम्म. हा
एक तर आईसाठी साडी घेतलेली आहे मी.
हा
आता आईला पसंत येईल का नाही माहिती नाही, कारण की आई आमची
हो हो मस्त आहे रे. पण मी एक तुला सांगू, ती तू आणली असं सांगितलं ना, आई घेणार नाही, तुझ्या हातानेच घेईल ती.
हा नाही, पण मी पहिला ला विषय असा झालाय की भाऊबीजची भांडणं आहे त्या लोकांची. भाऊबीजला ती प्रतिभा घरी जात होती, छोट्या मोठ्या गोष्टीवरून भांडणं होत असतात प्रत्येकाच्या घरामध्ये. ह्याचा अर्थ असं नाही की घर सोडून जायचं, आपलं स्वतःचं घर टाकून, आणि का आपण बोललो नाही की तुम्ही जा म्हणून.
पण बरोबर.
एवढा पण त्रास नाही होता की ते लोक गेले तिकडे, आणि आम्ही एवढं पण बोललो तुम्ही थांबा आम्ही जातो दुसरीकडे, मग का गेले तिकडे?
बरोबर आहे.
हा तर तू जायचं आणि तुझ्याकडून आईला वाटतं चुकी झाली, तू माफी मागायची आईकडून आणि तिला हॅपी बर्थडे विश करायचं. काय ती जेव्हा इथे येईल तेव्हा आपण तिचा केक कापू उद्या परवा कधी पण, ठीक आहे. हे घे. त्याशिवाय ती येणार नाही, त्याशिवाय येणार नाही. आता बोला नाही मी तिथेच राहते म्हणून.
नाही.
तर मित्रांनो, मी यांना सोडतोय बिल्डिंगच्या खाली, सुजलच्या घराच्या खाली, कारण की आई संध्याताईकडे गेली आहे सुजलच्या घरी. तर हे जाईल आई आणि विश करून येतील.
हम्म.
बाकी तुम्ही तुमचं बघा. जेव्हा इथे ह्या घरामध्ये प्रतिभा, मी काय बोलतोय, सॉरी बिरी बोलायचं आईला, बर्थडे विश करायचा, साडी द्यायची, बोलायचं तुमच्या मुलाने आणली आहे.
बोला.
मग आई बोलेल मग तुझा मुलगा कुठं आहे, कुठे गेला संजोग, तर बोलते तुमची आपल्या घरी वाट बघतायत.
हा
मी काय बर्थडे तुझा काय दुसऱ्यांच्या घरात हे करायला हे नाही करायला, आपलं घर असून दुसऱ्याच्या घरात बर्थडे कशाला करायचा आणि काय गरज आहे तिकडे जायची सांग मला.
हा काय करायचा?
तू काय छळते का आईला? मग कशी काय गेली ती?
छळत असते तर मी पण नसते राहिली ते.
मग ती तर पहिला गेली असती.
<laughs> पण
तर चला मित्रांनो, आता मी चाललोय आईकडे.
मग अशी बोलली तर आई की मग तू कशी आलीस,
तू कशी आली मग?
कोणतरी आलं पाहिजे ना माझ्या बर्थडेला.
कशाने आली? संजोग नाही आला मग तू कशाने?
संजोग खाली उभा आहे बोलायचा.
मग तिला राग नाही येणार, संजोग खाली उभा आहे आणि
नाही ना, राग नाही,
ते नाही, ती आई बोलल त्याला बोलव तरच मी केक कापेल, मग काय करणार?
वरती नाही आलाय. हा
नाही बघू काय बोलते
केक ती कशाने केक कापते?
ती. केक पण नाही कापणार आणि ती तुला डायरेक्ट फट करून देईल.
आ
तू जरा सांभाळून राहा. हा ठीक आहे.
आला तर
मग जाऊ दे, मी पण नाही जात. आताच मला घाबरून टाकलं तुम्ही.
नाही बघ, असं नाही, आपण जायचं काम करायला उद्या असं नको व्हायला की हा नाही आला म्हणून ही पण नाही आली.
हा बरोबर आहे, ती नाही आली, पॉइंट आहे.
मी तर काय मुलगा आहे, मला तर ती काय आज ना उद्या माफ करेल, पण तुझं काय, तर तू पण मुलीसारखी आहे, पण अजून एक्सटेंड होईल, भांडणं अजून एक्सटेंड होतील त्याच्यापेक्षा.
हा हा पण एक हा वाढत राहील.
चल आता आपण जाऊया. गजरा कुठे आहे? गजरा
आहे त्यातच आहे.
जर ऐकलं नाही तर काय करू सांगा?
गजरा कुठे आहे?
ऐकलं नाही तर, ऐकलं नाही तर
हा ते पण सांगून ठेवा, ऐकलं नाही तर काय करणार?
ऐकलं नाही तर तोंडाला तोंड देऊ नको, गपचूप बोलायचं. आई माझ्याकडून चुकी झाली असेल तर मी माफी मागते तुमची. मी पहिला पण सॉरी बोलली आणि तुमच्यावर बोलत आली आहे मी आतापर्यंत, तुम्हीच माझ्याशी बोलत नाही.
हम्म.
तर असं असेल तर तुम्ही येणार नसाल तर एक काम करा, तुम्ही पण राहा तिथेच, मी जाते माझी कल्याणला. मित्रांनो, आम्ही जेव्हा पण घरातून बाहेर पडतो तेव्हा वेदांतला ती पाल दिसतेच तिथे चिपकली
आणि पाय
कुठं आहे?
ही बघ ती तिथे फिक्स आहे. रोज वेदांत घराच्या बाहेर शाळेतून निघ किंवा कुठे बाहेर फिरायला जा किंवा ट्युशनला जा, तेव्हा वेदांतला ती पाल दिसतेच. आणि पप्पा पाल, पप्पा पाल
आणि त्या अरे बाबा, त्याच्या अंगावर पडून जाणार.
नाही पडणार बेटा अंगावर. चला तर मित्रांनो, मी जाणार तर मी जाणार होतो बाईकने, पण थंडी खूप आहे, वेदांत पण सोबत आहे, त्याच्यामुळे मी चाललो आता कारने.
ती- अच्छा, तिला दान नाही काय?
वेदांत, हे वेदांत, आई आणि बाबाला बाबाकडे चाललोय, त्यांना घेऊन यायचं, काय बोललो.
गाडी
ए तू सांगतो काय पप्पाला कशी गाडी काढायची कशी नाही?
तर मित्रांनो, जेव्हा पण मी कार अशी बाहेर काढत असेल तेव्हा वेदांत मला रस्ता दाखवतो आणि मला तेव्हा कार एकदम केअरफुली चालवायला लागतं, कारण की खूप कारच्या जवळ असतो वेदांत, त्यामुळे खरंच मला खूप केअरफुली गाडी चालवायला लागते. एकदम कारच्या जवळ येऊन असा रस्ता दाखवतो, मला दिसत पण नाही खाली तर आहे म्हणून. तर मित्रांनो, सुजल कुठे गेलाय? सुजल भाई कुठे गेलाय बेटा?
अरे पाय काय इथं तर केक
हा तर सुजल भाई गेलाय केक आणायला, वाढदिवस साजरा करायला जाऊ आईचा केक घेऊन. काय बोलते प्रतिभा? प्रतिभा काय प्रतिक्रिया असेल आईची?
आता बघू, तिथे गेल्याच मला कळेल, कारण की सगळ्यांच्याच घरात असं असतं, भांडणं तर होतात, पण एवढं असं निर्णय ठोकायचा नाही घ्यायचा का घर सोडून जायचं.
नाही पण मी काय बोलतो, आता पाच वर्ष झाली तुला या घरामध्ये, बरोबर ना? तर तुला काय वाटतं आई एका आवाजामध्ये ॲग्री होईल?
हम्म. एका आवाजात तर ॲग्री नाही होणार, कारण की याच्या अगोदर पण आम्ही रिक्वेस्ट केली, ये घरी ये घरी, पण आमचं काय ऐकलं नाही. आता लास्ट रिक्वेस्ट आहे, बघू आज तरी मा मानलं ना तर झालं बाई, कल्याण झालं, कल्याण म्हणजे आमच्या घरी येईल.
थांबा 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 पप्पा थांब, मी गाणं लावतो. पप्पा थांब, मी गाणं लावेल.
मित्रांनो फायनली केक घेतलेला आहे. सुजल केक दाखव बेटा. Very good.
पण माझ्या कोणतं मँगो.
कोणता केक आहे? मँगो केक आहे.
पण मी एकदम हेल्दी खात नाही.
काय हेल्दी खात नाही?
मला आज बंद नाही बनवायचे.
बंडे नाही बनवायचं आहे का?
का?
का बोली ते लवकर बेटा, का नाही बनवायचं तुला बंडे?
चल.
ठीक आहे, आता आईकडे जातो ना तू, आई बाबाकडे. ठीक आहे चला. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे. सुजल मी काय बोलतोय, ऐक तू जा केक घेऊन, प्रतिभा तर गेले पुढे, मी खाली उभा राहतो, ठीक आहे ना?
हा.
काय असेल तर मला कॉल कर. हा जास्त काय गडबड झाली ना
नाही नाही, दुसऱ्या पहिला दुसऱ्या माळावर थांब ना.
तिथे कुठे थांबू पहिल्या दुसऱ्या मला?
थोडा वेळ तुला वेट तर करायचं.
हा ठीक आहे चल बघू. तर मित्रांनो मी पण चाललोय, थोडा बाहेर वेट करतो, बघू काय होतंय जरा, नाहीतर आईला असं वाटायला नको हा खाली थांबलाय.
हा हा म्हणून.
थोड्या वेळासाठी जर वाटलं की हा खाली थांबलाय तर पटकन येऊ शकतो, बोलू शकतो आपण इथेच उभा आहे.
हा, तिथेच बा.
प्रतिभा चालले पुढे, मी इथेच थांबलोय.
अगं माझी बच्ची, अगं बच्ची, तू कोणाबरोबर आली ग?
चल.
आज तुझे अंडा आहे, तुझे अंडे आहे ना?
हा, अगं कुठे ग माझे बंडे ग?
अंडे काय बोलतात त्याला?
माझ्या बंडे कुठे आहे ग? माझ्या बंडे कुठे आहे का? माझ्या बंडे कुठे? बाबा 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 कुठे? बाबा
अरे
ए वेदन, आईला सांग साडी घालायला सांग, चल केक कापायचा आपल्याला.
बाबाला बोलो, बाबाला बोलो, बाबाला बोलो, बाबाला बोलो, बाबाला बोलो. कुणाला काय माहिती.
हो आई, साडी घाला.
नाही नाही, मी साडी बिडी नाही घालत.
का मग कसे मच्छी कापणार नाही कापणार केक?
नाही नाही नाही.
आई संजय गावाने साडी आणली.
हा, यांनी साडी आणली तुमच्यासाठी, हे बघा तुमच्यासाठी. कधी मला माहिती नाही, पण ही साडी आणली त्यांनी, हे घ्या. आणि गजरा पण आणला.
पण तो आला नाही.
ते नाही आले, ते बोलले तू नेऊन दे, कारण की ते बोलले आईला घरी चल, तर नाही बोलले, बोलते माझा मान नाही ठेवत आई.
तो नाही आला. हा,
मग हे घ्या गजरा,
नाही तर बघ साडी घालते.
त्याला साडी घाला, केक कापायचा.
तो शेवटी तुझा मुलगा आहे किती कधी लक्षात ठेव.
हा
ती जाऊ दे, त्याचा मान राख.
ती जाऊ दे.
हा, मला जाऊ द्या, त्यांचा मान राखा आणि साडी घाला, केक कापायचा. जा बाबाला उठव जा. पण आईला साडी घेऊन आले.
लावा साडी घाला.
हा कुठे गेला संजू?
आला ना तो.
आला ना म्हणजे कुठे गेला तो?
आलाच नाही तर कसं येईल?
शॉपवर नव्हता आला काय?
नाही, तो जरा बाहेर होता.
वेदांत, लागला तुला?
आलाय तो, खाली आहे पण वरती नाही आता. ती साडी का नाही घेतली आई?
चाललाय काय तुझा वेगळाच चाललाय.
अरे बेटा, ब्लाऊज नाही ना बेटा.
ब्लाऊज लगेच कुठे?
काय ती साडी का नाही घातली?
अरे ब्लाऊज नाही सुजल.
अरे लगेच नाही ती आता होणार तुला नाही.
का नाही होणार?
साडी नसली तेच बघ.
बर्थडे कोणाचा आहे, मग साडी नाही नेसायला लागणार.
ते अगोदर प्रतिभाने आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना. डायरेक्ट केक घेऊन कशी आली ती? लेकीच्या घरी येऊ शकते ना, असं थोडी की उचलून जाईल, ऐटवून जाईल.
तू कशाला बडे बडे करतोय रे?
नाही,
तू कसा त्या- त्याचा बाहेर कोण डायलॉग मारतोस का इकडे?
नाही, नाही.
आई कशी आली म्हणजे तू का मोठा हे झालास का आता?
राहू दे आता, दोन मिनिटात केक केक कापायचा आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
का आला, का आला बाबा, का आला सांग ना. का आला? त्याला सुरे नाही दिली वाटतं.
तुम्ही तिथं आज इथं हात पकडलात ना.
एक ड्रेस काढून ठेवा, उद्या सकाळी या.
नको नको, राहू दे, बॅगी बिगी नको घेऊन जाऊ.
मग तुम्हाला यायचं नाही घरी?
हा येईल, मला जेव्हा यायचं असेल तेव्हा येईल मी.
अरे झाले दोन दिवस झाले तुमचे, चला आता घरी.
नको नको, राहू दे, मला यायचं असेल ना, माझं डोकं शांत होईल ना तेव्हा मी येईल.
बघितलं?
आम्ही आईला समजवलंय, आई बोलली वर्ष डोकं शांत होईल माझ्या.
बॅगी बिगी
तिला आता मी बोलेल जा, तिचं कुठे गेली रागाच्या भरात. तुम्ही काय करा मग सांग जरा.
असे नाही जाणार घरातून.
नाही नाही, तुला नाही करत, आई आईला राग येतो, आईला बीपीचा प्रॉब्लेम आहे. मी आईला हाकू शकत नाही, ते माझे आई वडील आहे ना, ते काय आम्हाला जड नाही. पण आईला थोडंसं राग आलाय तर आई बोलली की ठीक आहे, थोडं तू राहते म्हणजे राहा, तुला जितके दिवस राहायचं तू राहतो, टेन्शन घेऊ नकोस. आई ती आता एवढं तुला घ्यायला आले, एक दोन दिवस राहा आणि जा तिकडे, कारण तिकडे वेदांत पण एकटा असतो आई, संजय बाहेर कुठे जातो जर कामासाठी. काय बोलली?
जाईल.
नक्की इथे बघून तरी बॉल हूं करते.
चला मग मी जाते.
संजू कोण आला?
आई आले असते तर लगेच आले असते. मग नाही, त्यांचं पण ऐकत नाही, माझं नाही ऐकत, मग काय करू आता?
अरे मग तू आलास तर आई दिसते तिच्यावर.
पण तो आता आला होता तर वरती येऊन द्यायचं होतं, वरती यायचं होतं, मग आईला इथून घेऊन जायचं होतं.
एवढे-
मग नसती आली असती तर आम्ही मान्य केलं.
तुम्ही फोन करून बोलवा आता.
तुम्ही लोक आईला ओळखता ना, आई ठीक आहे, आईला राग येतो ना, माहिती ना आईची बीपी आहे, आई आता आईशी बोलणार तर ती आरडाओरडा करणार, राग शांत होते. तो आला असता तो गेला, आई आली तुमच्या
स्वतःच्या मनाने ती लोक आले, पण मुलाचा हक्क होता घेऊन जायचं होतं. मग नसते गेली असं तर आम्ही पण बोललो असतो.
तुमच्या
आहे. तो मुलगा असला तरी मी सून आहे ना, मी माझा पण अधिकार आहे ना घरी घेऊन जायचा. ते चाललं पाहिजे ना. त्यांनी मला समजवलं, तुम्ही बोल आईला चला घरी.
आईला आई आईला तर आईला
बघ बाई, आता आम्ही आईला समजवण्याचं काम केलंय. आता यायचं इकडे तर तिचा डिसिजन आहे, पण मी बोलते ती येईल.
मग तो आईला फक्त घेऊन जाणार, सासऱ्याला घेऊन नाही जाणार.
दोघांना घेऊन जाणार, एकालाच थोडी.
मग सासऱ्याला पण बोलायचं चालू चला म्हणून.
नाही, दोघांना घेऊन जाणार, काही एकाला थोडी घ्यायला आले मी. चल वेदा,
ए पप्पांनी सांगितलं उद्या आम्ही येतो संध्याकाळी. पप्पा नाही येतील संध्याकाळी.
आता बॅगे घेऊन जातो ना पण आम्ही.
आता कपडे त्यांची पडतील उद्या घालायचे.
एक एक ड्रेस काढून ठेवा, बॅगे घेऊन जातो, गाडी आणली आम्ही.
आम्ही उद्या पण गाडी घेऊन येऊ शकतो, त्यात एवढं काय, उद्या गाडी घेऊन ये.
पण आता नेलं तर जरा हे वाटेल, पण उद्या नाही, उद्या नाही, आता घेऊन जाते मी बॅगा.
काय हे वाटेल, काय नाही वाटेल. अगं बाई उद्या येऊन दे उद्या. पप्पांचं सामान आहे त्यामध्ये, आईची औषध वगैरे त्यामध्ये.
जर उद्या नाही आलं तर बघा मग.
बघा मला काय बोलतेस, बघा गाणं आलं.
हा बरोबर आहे. त्या दिवशी पण वाट बघत होती, आई आली नाही. मग तो पोरगा एकटा असतो घरात.
आई
म्हणजे आमची काय काळजी नाही, आम्हाला काळजी नाही त्यांची. आता आई करते माझ्यासोबत. वाटेल का मी एकटी राहील तिथे एवढ्या मोठ्या घरात? मी जाऊ हा आईला फोन करते मी जाऊ का?
तुला का आईकडे मुद्दाम राहते, तुला का आई इकडे राहते, आईकडे खुश राहते.
मग मी जाऊ का कल्याणला? मग सांगा, मी एवढ्या मोठ्या घरात एकटी राहू?
आई आई
आणि त्यांना बोलले का मी घरातून बाहेर जा?
अगं तू नाही बोललीस, तू नाही बोललीस प्रतिभा, तू नाही बोललीस.
मग
पण ऐक, तुला वाटतं आई बाबा इथे राहतील का, त्यांना हौस इथे राहायला. पण बघ आईला रा- ऐक प्रतिभा, आई तुला ऐक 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 ऐक, हे बघ आईला राग आलाय आता.
नाही, पण घरी चला तुम्ही, मी बोलत नाही, इथे राहा तुम्ही.
आता मी पण जायला, आई तुझं आईचं कुठे गेली रागाचं, कुठं जाऊ आपण शोधायला तू?
कुठे ना जाणार, घरी आल्याबरोबर शांत होईल.
अरे प्रतिभा ते मला माहिती पण थोडंसं आहे.
ते मागचा काय विषय आता काढायचाच नाही, सगळं सोडून द्यायचं, आपला नवीन विचार करायचा, आपला नवीन कामावर विचार करायचा, बस एवढंच पाहिजे.
हा हा आई ऐक जाऊ दे,
आता मागचं सगळं सोडून द्यायचं. तो पोरगा एकटा असतो माझा,
कळलं काय ग?
त्याला आणायला जायला लागतो.
समजतं समजतं.
मग
पप्पाला पण वेदांची आठवण येते, आईला वेदांची आठवण. तुला वाटत तुला इकडे हाऊस पण राहिले का सांग जरा.
हाऊस तर नाही.
मित्रांनो मी वरती गेलो, प्रतिभावली वर या. मी बाहेरच उभा होतो कारण की माझा मूडच नव्हता ॲक्च्युली तिकडे जायचा. मी असा विचार केला की बड्डे होईल तर आपल्या घरी होईल. तर मी अर्धा तास खालीच बसलो आहे गाडीमध्ये. काय आलं प्रतिभा, झाला बड्डे बरोबर आईचा?
झाला बड्डे, सांगून आले या घरी, माझा पोरगा एकटा असतो, त्यासोबत खेळायला नको कोण.
मग
आपल्याला लोकांना वाटतं या दोघांना राजा राणीला एकटं राहायला पाहिजे, तसं नाही. आम्हाला आमचे सासू सासरे आमच्यासाठी जड नाही, त्यांना घेऊनच आम्ही कुठे पण जायचं असेल ना त्यांना घेऊनच जातो, नाही तर कधी पण आम्ही त्यांना एकटं नाही सोडत.
तर लोकांना असं वाटतं की आम्ही आईवडिलांना सोडलं आहे आणि आईवडिलांना सोडून राहतोय, तुमच्याकडून काय आदर्श घ्याल आणि हे आणि ते. प्रत्येक सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, तर लोकांना असं वाटतंच, बरोबर ना? त्यांना तरी काय माहिती, त्यांना असं वाटलं की आपण वेगळे राहतो तर वेगळे राहतो, काहीतरी आपलीच चुकी असंच वाटणार. ठीक आहे, आपली चुकी असेल तरी आपलीच चुकी आहे, कारण की आपण एवढे मोठे नाही की आईवडिलांची चुकी आपण काढू शकतो.
मोठे
ठीक आहे, बर्थडे झाला ना व्यवस्थित आईचा?
पप्पा
साडी घेतली मी दिलेली?
घेतली.
साडी भाजी काय केली आईने?
नाही.
हा, ठीक आहे.
साडी घेतली, गजरा लावला, पण ते आता ब्लाऊज शिवायला लागेल ना म्हणून.
पप्पा बघ.
बोल, काय झालं?
बोमे.
हा ठीक आहे, बॉम्ब फोडू नको हा गाडीत बेटा.
अरे गाडी नाही,
कॅन्डल आहे ती.
कॅन्डल आहे.
नाही.
मग?
हे उलट पण.
हे नको, गाडीत नको, गाडीत नको, पिलीच गाडीत नको, पिलीच.
नाही, गाडी नाही फोडायला.
नको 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 नको, चल ठेव, गाडीत नको. ए, बच्चे तो ऐसी की तैसी मारू, चल. नाही, गाडीत नाही, गाडीत. कट्टी घे, कट्टी घे.
आम्ही हातानेच केले.
तर चला मित्रांनो, जाऊ.